येवला शहरात सर्रासपणे नायलॉन वापर अजूनही होताना दिसत असून येवल्यातील पैठणी गळ्यात अडकल्याने या तरुणाचा गळा चिरला गेला असून हात देखील कापला गेल्याने या तरुणांच्या गळ्याला दहा तर हाताला पाच टाके पडले असून या युवकावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे अनिरुद्ध मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटलमध्ये नरेंद्र सुनील मोरे वैवर्ष अठरा हात धरून येवल्याकडे येत असताना रस्त्यावर त्याला मांज्याने त्याचा गळा कापला असून त्याला अनिरुद्ध हॉस्पिटलमध्ये त्याला टाके टाकण्यासाठी आणले आणले असताना त्याला गळ्याला त्याला टाकी कमीत कमी दहा टाके पडलेले असून उजव्या हाताच्या बोटाला त्याला पाच टाकी पडलेले आहेत तर त्या पेशंटवर उपचार चालू असून पुढील तपासणी आणखी त्याचा उपचार आपण एक व्यवस्थित करूया नागरिकांनी नायला नॉ नायलान मांजा वापरू नये याची सतर्कतेने काळजी घ्यावी ही हॉस्पिटल प्रशासनाकडनं मी विनंती करत आहे